हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भोगीची भाजी. सो आपण त्यासाठी काय काय कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि आमच्याकडे कशी करतात भोगीची भाजी ही मी छान पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. तुमच्याकडे कशी करतात भोगीची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण चला रेसिपीला सुरुवात करूया. त्या आधी आपण कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत, फळभाज्या, पालेभाज्या, शेंगभाज्या ते जाणून घेऊया. भोगीसाठी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत, शेंगभाज्या घेतलेल्या आहेत, पालेभाज्या घेतलेल्या आहेत आणि फळभाज्या घेतलेल्या आहेत. तर आपण बघूया काय काय घेतलं आहे. शेंगभाजीमध्ये आपण हरभरा घेतलेला आहे, पावटा घेतलेला आहे, तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, मटार घेतलेली आहे आणि हे घेवड्या आहे. आणि पालेभाज्यांमध्ये आपण साकवतची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. इथे मेथी आहे, इथे थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे, ती आमच्याच झाडाची आहे म्हणून ती थोडीशीच आहे, थोडीशीच भेटली आम्हाला. आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. आणि इथे भिजवलेले शेंगदाणे आहेत अर्धी वाटी आणि इथे टॅमॅटो आहे. आणि फळभाज्यांमध्ये आपण गाजर घेतलेला आहे, इथे वांगा आणि बटाटा आपण भाज्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे कारण की काळा पडू नये म्हणून. आणि फोडणीसाठी आपण कांदा घेतलेला आहे आणि हे वाटण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. चला मग आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण पातेलं ठेवलेलं आहे, जाड बुडाचं पातेलं आहे हे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता फोडणीला राई आणि जिरं टाकणार आहोत. आता जे आपण वाटण करून घेतलं होतं ते टाकायचं आहे. आता हे छान भाजलेलं आहे. आता कांदा टाकणार आहोत आपण.
आता आपण इथे भाजी अशी जाडसर होण्यासाठी एक मोठा चमचा आपण बेसन पीठ ॲड करतो आहे. ते कांदा भाजत आल्यानंतर टाकायचं आहे, म्हणजे ते बेसन पण छान भाजून घ्यायचं आहे खरपूस असं. हे बघा, बेसन पीठ टाकल्यावर कसं फेस आला त्याला. हे पण बेसन चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. थोडी 1 टेबलस्पून आपण जिरा पावडर ॲड करतोय. आता याच्यात आपण लाल तिखट टाकणार आहोत. हे आमचं घरचंच आहे, कांदा लसूण मसाला आहे हा. आपण तिखटनुसार याच्यात ॲड करणार आहोत. मी इथे 4 टेबलस्पून टाकलेले आहे लाल तिखट. कांदा लसूण मसाला तुमच्याकडे जो आहे तो वापरू शकता तुम्ही. आणि ही भाजी कशी बाजरीच्या भाकरीबरोबरच खाल्ली जाते, सो त्यामुळे बाजरीच्या भाकरीसोबत जरा चमचमीत तिखट अशी असेल ही भाजी तर खूप अप्रतिम लागते. आता हे लाल तिखट आपण जे टाकलेलं आहे ते मस्त तेलात भाजून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत, म्हणजे तुमच्या भाजीला छान तरी येईल. तुम्ही बघू शकता याला छानपैकी तेल सुटलेलं आहे या मसाल्याला. सो आता आपण याच्यात हळद टाकणार आहोत. आणि ज्या भाज्या लवकर शिजत नाहीत, ज्यांना वेळ लागतो शिजायला, त्या आपण सर्वप्रथम टाकणार आहोत. त्यानंतर मग बाकीच्या भाज्या टाकायच्या आहेत. आता आपण सर्वप्रथम मटार टाकणार आहोत. ह्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या आपण.
आणि याच्यातच आपण टोमॅटो टाकणार आहोत, कारण की मटार जरा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण सर्वप्रथम मटार टाकले. आणि हे दाणे जरा मोठे भेटलेत आम्हाला, कवळे नाही भेटलेले. हे छान असं मिक्स करून घेणार आहे, टोमॅटो वगैरे त्याच्यात स्मॅश करून घेणार आपण. पण मिरचीचं कोथिंबीरचं वाटण केलेलं, त्याच्यात आपण थोडं पाणी टाकून हे पाणी त्याच्यात टाकणार आहोत. शेंग टाकणार आहोत. आणि पावटा पण टाकणार आहोत. हरभरा पैकी आपण मिक्स करू. आणि वाफ काढून घेणार आहोत, मग नंतर आपण बघूया. आता 5 मिनटं चांगली वाफ बसलेली आहे याला. आता आपण बघूया, बाकीच्या भाज्या टाकून घेऊया. आता इथे आपण घेवडा टाकणार आहोत, इथे मेथी, इथे चाकवतची भाजी टाकली. आमच्या गॅलरीमध्ये जे कुंडीमध्ये आम्ही लावलेलं कांदा, त्याची ती थोडीशी पात निघाली होती, ती टाकली. वांगा बटाटा आपण पाण्यात भिजत ठेवलेला तो आपण याच्यात टाकणार आहोत. 2 छोटी वांगी घेतली होती आपण आणि एक मोठा साईजचा बटाटा घेतला होता. शेंगदाणे पण याच्यात टाकायचे आहेत. गाजर पण टाकायचं आहे.
हे छानपैकी आपण आता मिक्स करून घेणार आहोत. एका साईडला आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, तेच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. थंड पाणी टाकायचं नाही आहे, भाजीला चव एवढी येत नाही. सो गरम करून टाकलं की तुमची भाजीला चव छान येते. आता आपण याच्यात पाणी ॲड करूया. छान असं मीडियम गॅसवरती आपण याला उकळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकणार आहोत. मगाशी आपण कांदा भाजताना थोडं मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने आपण मीठ टाकणार. आपण शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहोत. 2 टेबलस्पून आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे.
तर इथे आपली भोगीची भाजी रेडी आहे. किती छान मस्त तर्री आलेली आहे. कशी वाटली तुम्हाला आमची भोगीची भाजी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. So till then take care, bye.